तसाच हा इकडचा आपला जो भाग आहे तो मुंबई ठाण्याचा भाग आहे आणि समोर जो आहे तो मुंबई नाशिक महामार्ग आहे आणि त्याच्या मागे काम चालू आहे. जेव्हा तिकडून एंट्री होईल, जसं मगाशी आता मी आलो होतो जाऊन, तिथनं तो फिरून हा पट्टा इतका लांबलचक इथपर्यंत येईल आणि इथनं मुख्य राहील. सध्या मी ज्या रस्त्यावरून चाल जात आहे तो रस्ता म्हणजे जुना आग्रा रोड, भिवंडीतून येणारा मार्ग. आणि मी भिवंडीतून आलेलो आहे आणि समोर जे दिसत ते वडपे, म्हणजे आपण वडपे इथे आलेलो आहे. वडपे हा शब्द सध्या सर्वांच्या परिचयाचा आहे. कारण वडपे इथे मुंबई नाशिक महामार्ग जो ठाण्यावरून मुंबईवरून येतो तो रस्ता आणि वडपेचा सर्कल एकाच ठिकाणी येतोय. हे पाच समोर जे ते ब्रिज बनवले ते सध्या वडपेचे माजी वडे आजपत्रीकरण चालू आहे, त्याच्यासाठी तो ब्रिज बनत आहे. आणि आपल्या उजव्या हाताला जो आहे ते बघा, हे उजव्या हाताला आपल्या जे आहे ते मुंबई नाशिक महामार्ग आहे आणि सरळ गेला तो नाशिक आहे. आपण वडपे इथे आलेलो, हा वडपेचा सर्कल आहे आणि आपण वडपे इथे थांबलो. मी तुम्हाला आता दाखवतो काय आहे ते. हे बघा, हा जो हा रस्ता सरळ जुना आग्रा रोड आहे जो भिवंडीतून येतो आणि हा मुंबई किंवा ठाण्याहून येणारा रस्ता ज्याला मुंबई नाशिक महामार्ग बोलतात. आणि ह्याच मुंबई नाशिक महामार्गावरनं पुढे आपण समृद्धी महामार्गावर जातो. परंतु सध्या जे काही व्हिडिओ चालू आहेत त्यात असे दाखवतात की इथून पुढे साधारणतः एकाच किलोमीटर पण अंतर नाही, ते वडपेचा डोंगर इथे बराचसा काम चालू आहे, खणलेला गेलाय रस्ता. तिथून असे दाखवतात की तो रस्ता समृद्धी महामार्गावर जातो म्हणून, परंतु तो तात्पुरत्या स्वरूपातला रस्ता आहे. मुख्य जो रस्ता आहे जो समृद्धी महामार्गावर जातो तो त्याच्याच पुढे थोडा साईधारा म्हणून आहे, बीजीआर म्हणून जे लॉजिस्टिक आहे त्याच्या समोर खूप मोठा काम चालू आहे ते इंटरचेंजचा. आणि हे जे दाखवतात डोंगराजवळचा भाग, तर बरेचसे व्हिडिओ माझा देखील आज एक व्हिडिओ गेला, त्याच्यात मी लिहिलेलं आहे टेम्पररी Entry Point म्हणून, कारण ते तात्पुरत्या स्वरूपातलं आहे. आणि तो जो Entry Point आहे आताचा तो वेगळ्याच कारणासाठी बनवलेला आहे. असो, मी तुम्हाला व्हिडिओ बघा आता येतो या टप्प्यावर थांबलो का पुढच्या टप्प्यावर थांबणार असं नाही करता मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स व्हिडिओ देते. आता म्हणजे तुम्ही पाठी दिसेल, तुम्ही नाशिक सॉरी नाशिकला जाताना मुंबई किंवा ठाण्याहून याल तेव्हा तुम्हाला सर्व दिसेल. शांग्रीला रिसॉर्ट ते प्रसिद्ध असं. आणि एक मिनिट पण नाही लागत आपल्या त्या सर्कल पर्यंत पोचायला, त्या चौकापर्यंत, जिथनं लोक बोलतात की समृद्धी महामार्गावर जिथनं जात आहे तो, तसं नाहीये. मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह दाखवतो तिथे की बाबा तिथे काय म्हणजे प्रकार आहे तो. समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी जो Enterchange बनत आहे मुंबई ठाण्याहून येण्यासाठी, तो साईधारा जो बनत आहे त्यासाठी मी काल तिथे इंजिनियर जे आहेत त्यांना रोड साईड इंजिनियर आहेत, त्यांना काल मी भेटलो. नऊ वाजलेत, मी आता व्हिडिओ शूट करतो, नऊ वाजलेत, थोडा उशीर झालाय मला, परंतु ते भेटले तर आपल्याला पूर्ण माहिती भेटेल की बाबा ह्या समृद्धी महामार्गावर मुंबई ठाण्यावरनं जेव्हा आपण येतो, आता हे मी मुंबई ठाणे महामार्गावरूनच येते आलो Bhiwandi, पण तुम्हाला आता सध्या मुंबई ठाणे जो महामार्ग नाशिकसाठीचा त्या महामार्गावर आहे, बरोबर. अशा प्रकारे आपण लगेच आलेलो, एक मिनिट पण नाही लागला बघा आपल्याला त्या ठिकाणी यायला. ज्या ठिकाणाहून आता बरेचसे व्हिडिओ बनत आहे की मुंबई मार्गे या ठिकाणाहून प्रवेश दिला जातो समृद्धी महामार्गावर, तसा नाहीये. आणि आमने तर नाहीच नाही, आमने साठी जो आहे Enterchange तो वेगळ्या कारणासाठी आहे. हा बघा सध्या मी तुम्हाला इथे आलो, इथे बरेचसे रॉंग साईडने हा रॉंग साईड रस्ता आहे आणि लोक इथून जातात या ठिकाणावर आणि सांगतात हा एंट्री आहे, तुम्हाला दिसायचा रस्ता, परंतु एंट्री वगैरे नाही आहे, हे कुठल्याही प्रकारची एंट्री नाही आहे. इथनं आमनेवरनं जेव्हा आपण येऊ तेव्हा हा मुंबईसाठी जाणारा पॉइंट आहे एक्झिट. आणि सध्या इथनं उतरण केले ते हा जो मधला रस्ता आता हा जो आपण बघतोय हा बंद आहे, हा खणला जाणार आहे. आणि जो बाजूचा रस्ता खालचा आहे बघा ज्या रॉंग साईडने जात त्या लेवलने करा केली जाणार आहे. आणि मग इथून वरती जो मुंबई दिल्ली महामार्ग आहे तो जायला आणि आपण नंतर इथे ब्रिज बांधला त्या ब्रिजवरनं जाऊ. चला आता पुढे जाऊयात. बघा हा देखील एक डोंगराचा भाग होता, डोंगर होता हा पूर्ण, हे तुम्ही लेवल पाहू शकता. आता याला खणूनही लेवल केले आणि नंतर हा देखील पट्टा खणला आणि एक लेवल केले जाईल. आणि हा जो पाणी वर साचले जो हा पूर्ण रस्ता दिल्ली मुंबई साठीचा असेल. आणि इथनं कदाचित ब्रिज बनेल, त्या ब्रिजवरनं आपण नाशिकला जाऊ. आणि याच रस्त्याला पुढे त्याच्या अगोदरच मी एक शॉर्टकट सांगू इच्छितो की साईधाराच्या एक्झॅक्टली समोर म्हणजे परफेक्ट समोरच काम चालू आहे, जिथून बोलतात ना Enterchange मोठा असतो. आता खुदगेरचा Enterchange जर पाहिला असेल तुम्ही कुठल्या व्हिडिओमध्ये वगैरे तर तुम्हाला एक अंदाज येईल की Enterchange म्हटल्यावर किती मोठा सर्कल, किती मोठा पट्टा होतो तो. तर त्यासाठी आता इथनं आपण जसे मागणं आलोत आपण आणि मुंबई मार्गे, तिथनं आल्यावर इथेच रस्ता चालू बाजूला आपल्या, एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी, अकरा मिनिटाच्या अंतरावर तिथून इंटरचेंजला सुरुवात होणार आहे. आणि मग त्या मार्गे आपण असा या रस्त्यावर पुढे पूल असेल असा वरचा घेऊन वरतून समृद्धी महामार्गाला जॉईंट होणार आहोत. त्या मागे कुठला सुमित लॉजिस्टिकच्या मागे काम चालू आहे, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हा बघा इथे गाडी लावलेली आहे, इथेच एक जवळ तुम्हाला मी चल पटकन तो काय करतोय हे बघा, आपण साईधारा या ठिकाणी आलेलो आहोत आणि जसे की मी तुम्हाला बोललो, साईधाराच्या ठिकाणी काम सुरू आहे, जे वळण घेणार आहेत गाड्या त्याचा, जे मी तुम्हाला आता दाखवतो. हा समोर पट्टा बराच मोठा काम चालू आहे तिथे आणि त्यासाठी जे वळण आहे बघा, इथून इथून असा पुरा सर्कल राहील, जो तुम्हाला खूप मोठा पट्टा या म्हणजे राऊंड मारावा लागेल. हे बघा, हे बघा, इकडे काम सुरू आहे बराचसा, इथे काम सुरू आहे. खड्डा देखील खणला गेला आहे आणि पाणी जाण्यासाठी जी व्यवस्था आहे. आणि समोरच्या साईडलाच खूप मोठं काम चालू आहे Enterchange, तिथे आपल्या माझ्याकडे पण वेळ फार कमी आहे. हा म्हणजे असा गोल राऊंड जाईल त्याच्यासाठी हा पट्टा आहे. हा बघा, समोरचा जो रस्ता दिसतो तो तिकडे मुंबई नाशिक समृध्दी महामार्ग आहे आणि या बाजूला इथे ना याच्या मागे जो आता आपण येताना मी तुम्हाला पहिले दाखवला होता की लोक बोलतात इथनं एंट्री आहे म्हणून, तो चुकीचा आहे. इथनं थोडं पुढे आलो का तिथनं एक चढण आहे आणि इथे पाहू शकता किती जोरात काम सुरू आहे या समृद्धी महामार्गाचा. हा वळण आहे, हा पूर्ण वळसा घेऊन हे बघा इथे काम सुरू आहे पूर्ण रस्त्याचे. हा सर एकदम वळसा घेऊन फार तिकडे जाणार आहे जिथे आता आपण काही मिनिटापूर्वी होतो. आपल्याला हा पूर्ण वळसा इतका लांब लचक वळसा घेऊन तिथे जाणार आहे, जिथे पडघा किंवा कल्याणवरून आल्यावर की तुम्हाला एंट्री भेटेल. आणि तो पुढे मग डायरेक्ट आपला जो रॅम्प बोललो मी माझ्या मागच्या व्हिडिओत तिथपर्यंत जाणार आहे. आणि इथे एक अंदाज लावू शकता, दोन चार आठ पत्रे म्हणजे रस्ता आहे हा. आणि इकडून येणार याच्या मागचा जो व्हिडिओ आहे तो मी आता पुन्हा त्या जागेवर जाऊन तुम्हाला दाखवेल. एक दगडा वगैरे ठेवलेले बघा, दगड ठेवलेली आहे इथे तुम्ही बघू शकता. हे जे दगड आहे असे अजून देखील पुढे आहे. तर मी विचारलंय काय तेव्हा असं माहिती पडला की हा सेंटर आहे, म्हणजे ही जाणारी लाईन आहे आणि येणारी लाईन आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो भाग आता सध्या जितका दिसतोय याहूनही दुप्पट खूप अजून उंचापर्यंत हा भाग जाणार आहे. म्हणजे जितका तुम्हाला ही आता मशीन दिसते खालून जितका अंतर वर पण गेलंय हा अजून उंच होणार आहे इथपर्यंत, कारण जो रस्ता आहे तो खूप खालपर्यंत आहे तिथनं, आणि खाल तो रस्ता खालचा आणि हा वरचा एरिया, जेणेकरून फक्त तिथे मला वाटतं ब्रिज तर नाही बनणार, एक अंडरपास राहू शकते गरज आहे आपल्या मुंबई नाशिकला जाण्यासाठी. आणि हा हा जो हा रस्ता कधी ब्रिज सारखा असू शकतो.
समोर आपले बाईक उभी आहे, हे गेले बाईक आपले मागे. त्या बाईकच्या मदतीनेच मी आपल्यापर्यंत आपले हे छान छान व्हिडिओ पोहोचवतो आहे. आणि बाईकच्या मागे जो लांब लचक अंतर दिसतोय तो जिथे आपण पहिले उभे होतो. आता ही सर्व इतकी मेहनत आपल्यापर्यंत खरी माहिती पोहोचावी, यात पण शंभर टक्के खरं असेल की नाही मी सांगू शकत नाही, पण माझा प्रयत्न मी करीत आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक झालीच पाहिजे, कारण इतकी मेहनत घेत असल्यामुळे. तसेच चॅनेलवर जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नये. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल समृद्धी महामार्गाचे अनेक व्हिडिओज. काय जण बोलतात कसारापर्यंत, पण सध्या माझ्या गाडीचा प्रॉब्लेम सुरू आहे आणि कसारापर्यंत बोलाल तर रस्ता पूर्ण तयार असला तरी आपल्याला फक्त इगतपुरीपर्यंतच प्रवास करता येतो. त्यानंतर पुढे कसाराचा बोगद्यातून काम बंद आहे. काम बंद म्हणजे बोगदा बंद ठेवण्यात आलेला, कोणाला सोडत नाही. हे बघा, हा जो पट्टा आहे, आता मी काल जेव्हा आलो होतो मला इंजिनियर भेटलेले ते माझ्या या बाजूला रस्त्याच्या माझ्या उजव्या बाजूला. आता मी युटर्न घेऊन तिथे जाणार आहे आणि काहीतरी गडबड झाली इथे कोणाची तरी. आणि हा युटर्न घेऊन मी आपल्या जे इंजिन, बघा, जेव्हा तुम्ही कल्याण किंवा पडघ्या, कल्याण इथनं म्हणजे बापगाव मार्गे तुम्ही याल तेव्हा तुम्हाला इथे येऊन किंवा पडघ्यावरून इथे येऊन तुम्हाला इथून समृद्धी महामार्गावर जाणे. बघा, हे काम चालू मोठं या बाजूने तुम्हाला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा प्रवास आहे, हा मार्ग आहे. आणि जसे की तुम्ही नजरेत बघू शकता किती मोठं काम सुरू आहे इथे, बराचसा काम सुरू आहे, पाहू शकता. आणि तिथे ते दिसत उभे आहेत ते, आपण त्यांच्यापर्यंत जाऊया आणि त्यांच्याकडे पूर्ण माहिती घेऊयात. समोर जो आहे तो मुंबईवरून येणारा रस्ता ठाण्यावरून, आणि आपण समोरनं आलेलो आहोत. आता मागे इथे बीजीआरच्या इथनं आपण युटर्न घेतलेला आहे आणि हा तुम्ही Enterchange पाहू शकता किती मोठा आहे ते. हा मुख्य Enterchange आहे ज्याला लोक बोलतात, म्हणजे जे काही व्हिडिओ आपण बोललो मुंबईसाठी जाण्यासाठी, हा मोठा Enterchange आहे. आणि हा जो रस्ता आहे हा मुंबईला उतरून जाण्यासाठी आणि माझ्या ह्या बाजूचा जो रस्ता आहे तो सरळ नागपूर समृद्धी महामार्गावर जाण्यासाठीच आहे. आणि हा जो मुख्य हा मेन जेव्हा आपण तिकडून येऊ आणि जेव्हा समृद्धीसाठी जाऊ तेव्हा त्यासाठी हा रस्ता आहे. आणि इथे आपण आता नक्की काय कुठला रस्ता आहे ते तुम्ही पाहू शकता. रस्ता किती लांब लचक आहे, किती मोठा रस्ता आहे ते. आणि याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की बाबा याचं काम किती जोरात चालू आणि किती उंच इथे पूल बांधत आहे. तसाच हा इकडचा आपला जो भाग आहे तो मुंबई ठाण्याचा भाग आहे आणि समोर जो आहे तो मुंबई नाशिक महामार्ग आहे आणि त्याच्या मागे काम चालू आहे. जेव्हा तिकडून एंट्री होईल, जसं मगाशी आता मी आलो होतो जाऊन, तिथनं तो फिरून हा पट्टा इतका लांब लचक इथपर्यंत येईल आणि इथनं मुख्य राहील.